शिवनगे ग्रामस्थांच्या वतीनं विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी केलेल्या व्यक्तींचा यथोचित सन्मान. जे.डी. पाटील यांना क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 सन्मान सोहळ्यात मान्यवरांची उपस्थिती. ग्रामपंचायतीनं घातली कर्तृत्वाला सलामी. चंदगड तालुक्यातील शिवनगे गावातील कर्तृत्ववान व्यक्तींचा ग्रामस्थांच्या वतीनं यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन विविध कार्यकारी संस्था आणि ग्रामस्थांच्या सौजन्यानं ग्रामपंचायत कार्यालयात करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभाकर सांबरेकर होते. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 साठी सन्मानित शिक्षक जे.डी. पाटील, नीट परीक्षेतून MBBS साठी निवड झालेल्या कुमारी समीक्षा अजितकुमार पाटील, तसंच अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेत शोधनिबंध सादर करून UGC Delhi मासिकात प्रसिद्ध झालेल्या कुमारी प्रतीक्षा राजकुमार पाटील यांचा सन्मान करण्यात आला. सन्मान सोहळ्यात सरपंच संतोष वसंत शिवणगेकर, गोविंद प्रभू पाटील, राजकुमार रामचंद्र पाटील, सुनील गणपती पाटील, बाबुराव विठ्ठल मुंगारे, देवदास विठ्ठल भालबर, आप्पाजी तातोबा पाटील, ज्योतिबा सट्टुप्पा सांबरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सरपंच संतोष शिवणगेकर यांनी प्रास्ताविक केलं, तर जे.डी. पाटील यांनी त्यांच्या शैक्षणिक कार्याचा आणि राज्य पुरस्कार मिळण्याचा प्रवास कथन केला. यावेळी गोविंद प्रभू पाटील आणि प्रभाकर सांबरेकर यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमासाठी राणबा सुब्राव पाटील, चुडाप्पा धोंडीबा मुंगारे, प्रकाश महादेव पाटील, राजकुमार सट्टुप्पा पाटील, मंदार मोहन पाटील, श्वेता संगम पाटील, पंकज राजाराम पाटील, मारुती शिवाजी पाटील, जे.के. नांदवडेकर, संगम शिवाजी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवदास भालबर यांनी केलं, तर आभार ज्योतिबा सांबरेकर यांनी मानले.